राज्यभर एकाच वेळी झालेल्या शिक्षक पात्रता परीक्षेचा पेपर फोडणारी टोळी कोल्हापूर पोलिसांनी जेरबंद केली. tet paper फोडीची काळी रात्र ही अनेक परीक्षार्थींचं भविष्य धोक्यात घालणारी आहे. कोल्हापूर पोलिसांनी धडक कारवाई करत संपूर्ण टोळी पकडून रॅकेटचा पर्दाफाश केला. या टोळीच्या म्होरक्याला ताब्यात घेऊन याचा तपास पोलीस घेत आहे. या टोळीची व्याप्ती मोठी असल्याचं या प्रकरणातून दिसून येत आहे. उत्तर प्रदेशपर्यंत या टोळीची लागेबांधी असल्याचं समोर येत आहे. हे प्रकरण नेमकं काय आहे जाणून घेऊयात स्पेशल रिपोर्ट. राज्यातलं tet paper फुटीचं प्रकरण, परीक्षेपूर्वी पेपर फोडण्याचं मोठं षडयंत्र, महाराष्ट्रातून परराज्यापर्यंत टोळींचं कनेक्शन, tet सह सीईटी सारख्या परीक्षेचंही पेपर फोडण्याचा प्लॅन. tet परीक्षा महाराष्ट्रात शिक्षक भरतीची पहिली पायरी, पण हीच परीक्षा फोडून लाखोंची कमाई करणारी टोळी कोल्हापूरमध्ये सक्रिय असल्याचा धक्कादायक प्रकार उघड झालाय. इतकंच नव्हे तर या प्रकरणी 5 शिक्षकांना पोलिसांनी अटक देखील केली आहे. पोलिसांनी उघड केलेल्या या प्रकरणात सातारा जिल्ह्यातील गायकवाड बंधू मुख्य सूत्रधार निघाले.
ते 22 तारीखला रात्री आम्हाला माहिती भेटली की कोल्हापूर जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी 23 तारीखला TETचा एक्झाम होता. त्यासाठी कुठला तरी ग्रुप वेगळे कॅन्डिडेट्सला एक जागा गोळा करून त्यांना आधीच क्वेश्चन पेपर देणार आणि त्यांना डायरेक्ट परस्पर ते क्वेश्चन पेपर सॉल्व्ह करून त्यांना एक्झाम सेंटरमध्ये सोडणार. म्हणजे आधीच त्यांच्याकडे पेपर येणार आणि त्यांच्या पेपराचा वापर करून ते उमेदवाराला पास करून घेणार, अशी एक माहिती होती. त्याबद्दल आम्ही कोल्हापूर पोलीसने LCBची टीम आणि वेगवेगळे टीम तयार करून 4 टीम तयार करून आम्ही वेगवेगळे ठिकाण धाड टाकली आणि आम्हाला ऑन the spot आणि तपासामध्ये आत्तापर्यंत जे आहे 18 आरोपी आम्ही अटक केलेले आहे. काल माननीय कोर्टामध्ये सगळ्यांना हाजीर केलेलं आहे आणि काही आरोपी त्यांच्यामध्ये सध्या पण PCRमध्ये आहे आणि पुढचे नाव जे आहे निष्पन्न करण्याची प्रोसिजर चालू आहे, तपास चालू आहे आणि त्यांच्यामध्ये परराज्याचं सुद्धा कनेक्शन निष्पन्न होत आहे आणि त्या अनुषंगाने आमची तपास पण पुढे चालू आहे.
हे एजंट होते, त्यांच्याकडून हे प्लॅनिंग कशा पद्धतीने होतं, म्हणजे काय रकमेचं आमिष वगैरे दिलं जायचं?
मी ते तपासाचा भाग आहे, पण असं प्रायमरी असं दिसतात की काहीतरी 3 लाखामध्ये बरेचसे कॅन्डिडेटकडून ठरलेला होता की आम्ही तुम्हाला क्वेश्चन पेपर 3-4 तास आधी प्रोव्हाइड करणार आणि तो तुम्ही पेपर इकडे आमच्याकडे बसूनच सोडवा आणि नंतर तुम्ही डायरेक्ट तुम्हाला एक्झाम सेंटरमध्ये घेता येईल.
जे दोन प्रमुख आहेत त्याच्यामध्ये गायकवाड बंधू यांचं पार्श्वभूमी कशी आहे, त्यांचं कनेक्शन बाहेर कुठं आहे का कसं?
तोच आता म्हणजे मेन एक्यूज जे आहे महेश गायकवाड, त्यांचे पुढची लिंक कोणाकडून पेपर येणार होता, कसं कसं त्यांची पुढची लिंक आहे, त्या अनुषंगाने जे तपास आहे DYSP करवीरकडे ते तपास देण्यात आलेली आहे आणि तो पुढची तपास करत आहे.
राज्यातल्या इतर ठिकाणी सुद्धा काही म्हणजे घेतली जाते, धागेदोरे काय आहेत का?
आतापर्यंत तपासामध्ये जे कोल्हापूरचे दोन ठिकाणी ज्या ठिकाणी आम्ही त्या दिवशी रेड केलेली तोच निष्पन्न होत आहे. पुढे पण दुसरे कुठे जिल्ह्याला असा त्यांचं नियोजन होता का, तो पण आता तपासामध्ये आरोपी PCR मध्ये आहे. पुढचा तपास आमचा होणार आहे.
TET नंतर सेट पेपर सुद्धा फोडण्याची त्यांची प्लॅनिंग होतं अशी पण माहिती समजली या संदर्भात.
SCTचा मागचा काय पेपर होता किंवा पुढचा ते त्यांच्याकडून चौकशी करूनच पुढची कारवाई, पुढची तपास होईल.
तक्रारदारांना काही आवाहन करणार का किंवा याबाबत काही तक्रार द्यावी अशी परीक्षार्थींना?
मी तर कॅन्डिडेट्सलाच आव्हान करू इच्छितो की आपण पण या चुकीच्या मार्गाला कोणीही पडायची काही गरज नाही. तुम्ही व्यवस्थित अभ्यास करा, व्यवस्थित एक्झाम द्या, कारण बरेचसे चिटिंगचे प्रकरण चालू आहे आणि तुम्ही चूक करताना तुम्ही पण त्यांच्यामध्ये म्हणजे कॉन्स्पिरसीमध्ये तुम्ही पण आरोपी होऊ शकतो ते गुन्ह्यामध्ये. तर सगळेजण प्रामाणिक मार्गाने एक्झाम द्या. कुठेही असे कुठले एजंट काय सांगतात की आम्ही तुम्हाला पेपर प्रोव्हाइड करतो, तुम्हाला कुठेतरी भरती करून देतो, तर परस्पर एकदम ताबडतोब पोलिसाला संपर्क करा आणि आम्ही पुढची कारवाई करणार आहे. कोणाचेही असे आमिषाचे बळी पडू नका.
हा पेपरफोड रॅकेट राज्यभर कार्यरत असल्याचीही शंका पोलिसांनी वर्तवली आहे. त्यामुळे तपासाची व्याप्ती आता वाढण्याची शक्यता आहे. या प्रकरणात कोल्हापूर जिल्ह्यातील तब्बल 5 शिक्षकांचा सहभाग असल्याचा पोलिसांच्या तपासात उघड झालाय. त्यामुळे शिक्षण विभाग देखील नेमकं हे शिक्षक कोण आहेत याची माहिती घेत आहेत.
काल ही घटना जेव्हा माझ्या कानावर आली तेव्हा मी SP सरांना संपर्क करून आणि मुरगुड पोलीस स्टेशनचे जे काही FA आहेत त्यांना संपर्क करून पहिल्यांदा मी FIRची कॉपी मिळवलेली आहे. त्यामुळे सद्यस्थितीत माझ्याकडे FIR आहे. त्यामध्ये ज्या 8 लोकांविरुद्ध गुन्हा दाखल झालेला आहे, तर मी सर्व गट शिक्षण अधिकाऱ्यांना आता पत्र दिलेलं आहे की हे 8 पैकी आपले कोणी कार्यरत शिक्षक आहेत का, ह्याची खातरजमा करा आणि उलट टपाली आम्हाला अहवाल पाठवा. तर असं आम्हाला निदर्शनास आलं की आमचे कार्यरत शिक्षक याच्यापैकी कोणी आहे तर नियमानुसार पुढील कारवाई होईल त्याच्यावर.
ही पेपर फुटी आहे ती रोखल्यामुळे नेमकं.
नाही, खूप म्हणजे मला तर तुमच्या माध्यमातून पोलीस प्रशासनाचं अभिनंदन करायला किंवा कौतुक करायला आवडेल की खूप सतर्कपणे त्यांनी ॲक्च्युअल पेपर आमचा 23 तारखेला होता, पण त्यांची 22च्या रात्रीच त्यांनी ही सगळी कारवाई केली, छापा टाकला. म्हणजे असं नाही झालं की कोणीतरी तक्रार केली नंतर ते गेले, तर सुमोटो त्यांच्या कानावरती घटना आली की त्यांनी त्यांची पथकं तयार केली आणि त्यांनी छापा टाकून ही कारवाई केली. त्यामुळे अजूनही आपण एक असा विश्वास देऊ शकतो समाजाला की यंत्रणा खूप सतर्क आहेत आणि कारवाई व्यवस्थित होते. ज्यांनी परीक्षा दिली त्यांच्यासाठी मी हेच सांगेल की कुठेही पेपर फुटी झालेली नाही, ही फक्त कानावर आलेली अफवा होती आणि असं होण्याची शक्यता गृहीत धरून पोलीस प्रशासनाने ती कारवाई केलेली आहे. मला तुमच्या माध्यमातून सगळ्यांना सांगायला आवडेल की पेपर फुटी झालेली नाही, कुठल्याही ज्यांच्यावर गुन्हा दाखल झाला त्यांच्यावर किंवा जे पेपर मिळण्यासाठी प्रतीक्षेत होते त्यांच्या कोणाकडेही प्रश्नपत्रिका आढळून आलेली नाही. त्यामुळे तुम्ही जी काही परीक्षा दिलेली आहे त्या परीक्षेचा निकाल व्यवस्थित लागेल, तुम्ही निश्चिंत राहा.
पेपर फोडणाऱ्यांपैकी गुन्ह्याचा सूत्रधार महेश गायकवाड याला पोलिसांच्या कारवाईची चाहूल लागलेली. भाऊ संदीप गायकवाड याला पोलिसांनी ताब्यात घेताच महेश याने त्याचा मोबाईल फॉर्मॅट केला. त्याने सगळे mobile number, message, upload, download files delete केल्या. व्हॉट्सअप आणि गुगल अकाउंटचाही बॅकअप डिलीट केला. पोलिसांनी मात्र या टोळीचा तपास करण्यासाठी सगळी सूत्र कामाला लावली. त्यानंतर या टोळीतील 18 जण रडारवर आले. अटकेतील 10 एजंटांकडे परीक्षार्थींची मोठी यादी मिळाल्यानं या गुन्ह्याची व्याप्ती वाढण्याची शक्यता वर्तवली जाते. पेपर फोडणाऱ्या या टोळीनं करवीर, कागल आणि राधानगरी तालुक्यातील सुमारे 50 परीक्षार्थींकडून 3 लाखांचे धनादेश घेतल्याची माहिती पुढे आली आहे. या प्रकरणातील अटकेतील गायकवाड बंधूंसह एजंट राहुल पाटील, दयानंद साळवी, प्राचार्य गुरुनाथ चौगुले यांच्याकडे आलिशान वाहन आहे. पेपर फुटीतून त्यांनी लाखोंच्या मालमत्ता घेतल्या. कराड तालुक्यातील गायकवाड बंधूंची तर जिल्हा परिषद निवडणुकीत उतरण्याची तयारी सुरू होती, अशी सूत्रांची माहिती आहे. राज्यातील महत्त्वाच्या परीक्षांचे हे पेपर मिळतात विविध ठिकाणी माहिती पसरवली. पेपर फुटी प्रकरणी शासकीय, निमशासकीय परीक्षांचं नियोजन करणाऱ्या खाजगी संस्था संशयाच्या भोवऱ्यात आहे. tet आणि सेटचे पेपर फोडण्यात उत्तर भारतातील दोघांचा हात असल्याची सूत्रांची माहिती. पेपर फुटीचा लाभ घेऊन परीक्षांमध्ये पात्र ठरलेल्या परीक्षार्थींचा शोध सुरू आहे. त्यांच्यावर गुन्हे दाखल होण्याचीही शक्यता आहे. नोकरी जाण्याची शक्यता असल्यानं लाभार्थ्यांचेही धाबे दणाणले. कारवाईत अडकू नये यासाठी त्यांची धडपड सुरू असल्याची चर्चा आहे. यावरून इथून पुढच्या काळात अशा परीक्षार्थींनी देखील अशा टोळींपासून सावध राहणं गरजेचं आहे. सध्याच्या टोळीतील मुख्य सूत्रधारांची राजकीय पार्श्वभूमी देखील तपासली जाते. राज्यात यापूर्वी सुद्धा tet परीक्षा पेपरफुटी प्रकरण उघडकीस आलेलं, त्यामुळे सध्याच्या या प्रकरणात कोणता राजकीय हस्तक्षेप आहे का हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे.
नाही, मला वाटतं आता टीईटीचा निर्णय सुप्रीम कोर्टानं कन्फर्म केल्यानंतर या tet परीक्षेचं नोकरीत असणाऱ्या सर्वांना अत्यंत महत्त्वाचा असा एक गरज झालेली आहे. आणि मग या गरजेपोटी अशी कृत्य सत्तेतले भाजपचे लोक करत असतील तर मला वाटते महाराष्ट्र विकायला काढलाय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. म्हणजे आज एका बाजूला tet compulsory करण्याचा सुप्रीम कोर्टाचा निर्णय, त्यातनं मार्ग काढत नाहीत, दुसऱ्या बाजूला बसणाऱ्यांना या ठिकाणी पेपर भाजपचेच लोक, जर तुम्ही म्हणताय भाजपचा उपाध्यक्ष आहे, मी माहिती घेतलेली नाही, तुमच्या माहितीकडून मी जे गृहीत धरतो, तर त्याच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे, त्याच्यावर कारवाई व्हायला पाहिजे आणि योग्य ते भूमिका शासनाने घ्यावी.
शिक्षक म्हणून नोकरी करण्यासाठी tet परीक्षा पास होणं गरजेचं असतं. त्यामुळे राज्यभरातल्या प्रत्येक शिक्षकाला आणि शिक्षक होण्याची इच्छा असलेल्या प्रत्येकाला ही परीक्षा द्यावीच लागते. त्यामुळे अशा पेपरफुटी प्रकरणामुळे अनेकांचं करिअर धोक्यात येऊ शकतं. सरकारने सुद्धा या प्रकरणाकडे गांभीर्यानं पाहणं गरजेचं आहे. कोल्हापुरातील tet पेपरफुटी प्रकरणाचं कनेक्शन उत्तर भारतापर्यंत असल्याची माहिती समोर येते. राज्यभर एकाच वेळी झालेल्या शिक्षक पात्रता परीक्षेचा पेपर फोडणारी टोळी कोल्हापूर पोलिसांनी जेरबंद केली. कोल्हापूर पोलिसांनी धडक कारवाई करत संपूर्ण टोळी पकडून रॅकेटचा पर्दाफाश केला. या टोळीच्या म्होरक्याला ताब्यात घेऊन याचा तपास पोलीस करताय. या प्रकरणात एकूण 18 जणांवर पोलिसांनी कारवाई केली आहे. कोल्हापुरात उघड झालेल्या या प्रकरणात उत्तर भारतातील अनेक राज्यांपर्यंत कनेक्शन असल्याचं दिसून येत आहे. पोलिसांनी या प्रकरणाचा सखोल तपास घेण्याची सुरुवात केली आहे. कोल्हापूर पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी या प्रकरणाबाबत अधिक माहिती दिली आहे. अशाच ताज्या अपडेटसाठी mahasatta न्यूजला सबस्क्राईब करा.